श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचे नाव लिहायला अजिबात विसरू नका. शारदीय नवरात्र हा एक हिंदू सण आहे जो भारतभर आदिशक्ती, पराशक्ती, सर्वोच्च देवी आणि देवी दुर्गा यांच्या नऊ रूपांची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. हा सण नवरात्री चालतो आणि शुभ मानला जातो. नव तर दोन हजार चोवीसमध्ये घटस्थापना कधी करणार आहोत त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. navratri दोन हजार चोवीस तीन ऑक्टोबर आणि बारा ऑक्टोबरला नवरात्री संपणार आहे. नवरात्री दोन हजार चोवीसच्या नऊ दिवसानंतर दहाव्या दिवसाला विजयादशमी किंवा दसरा येत असतो. काही लोक नवरात्रीमध्ये उपवास करतात, सर्व विधींनी देवीची पूजा करतात. पारंपरिक पोशाखात दांडिया, रास, गरबा यासारख्या नृत्यासह लोक संपूर्ण नवरात्र साजरी करत असतात. तर शारदीय नवरात्र ही तीन ऑक्टोबर रोजी सुरू होईल आणि बारा ऑक्टोबर रोजी संपेल. दसरा आणि दुर्गा देवीचा दहावा दिवस बारा ऑक्टोबरला साजरा केला जाईल. शारदीय नवरात्रीचे घटस्थापनेचा म्हणजे म्हणजेच कलशस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो नऊ वाजून सात मिनिटांपासनं ते न रात्री नऊ वाजून आठ मिनिटांपर्यंत असणार आहे. नवरात्रीमध्ये देवीने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याला पराभूत केले होते. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये देवी खूप थकलेली होती आणि ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी देवीची पूजा केली, देवीच्या नऊ रूपांची पूजा केली. तर यालाच नवरात्रीचे नऊ दिवस असे म्हटले जातात. देवीच्या पहिल्या म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दिवशी देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. दुसरे रूप ब्रह्मचारिणी, तिसरे चंद्रघंटा, चौथे कुष्मांडा, पाचवे स्कंदमाता, सहावे कात्यायनी, सातवे कालरात्री, आठवे महागौरी, नववे सिद्धदात्री आणि दसरा म्हणजे दुर्गा देवीची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये आपल्याला देवीची उपासना करायची असते. सर्व लोक विधीसह नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा करत असतात. या नवरात्रीमध्ये आपण भरपूर देवीची पूजा करत असतो, पण काही नियमांचं पालन हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. तुम्ही घट बसवत असाल किंवा घट बसवत नसाल तरीही आपल्याकडनं ह्या नियमांचं पालन झालंच पाहिजे. तर कोणकोणते नियम आहेत त्याचा आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर बघा, तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष असाल तरी आपल्याला ह्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. त्याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नवरात्रीच्या काळात लोखंड किंवा लोखंड लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू नका किंवा घरी आणू नका. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये लोखंडी वस्तू घरी आणल्याने आर्थिक समस्या वाढतात.
नवरात्रीच्या काळात काळ्या रंगाचे कपडे खरेदी करू नयेत, हे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणे देखील टाळावे, अन्यथा तुम्हाला ग्रहदोषाचा सामना करावा लागू शकतो. बूट आणि चप्पल देखील खरेदी करू नका. या काळात तांदूळ खरेदी करणे देखील अशुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळात उल्लेख केलेल्या वस्तूंची खरेदी केल्यास तुम्हाला पुण्य लागणार नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे नवरात्रीच्या या काळात भाविकांनी चुकूनही या वस्तूंची खरेदी करू नये. त्यानंतर तुम्ही जर घरामध्ये घट बसवत असाल तर आपल्याला फक्त देवीला घटी बसवायचं असतं. आपल्या देवघरामधील जे बाकीचे टाक असतात तर त्यांना अजिबात घटी बसवू नका. फक्त आपण आपल्या कुलदेवीचा या दिवसामध्ये कुलाचार करत असतो, त्यामुळे फक्त तिलाच आपल्याला घटी बसवायचं असतं. तर आता खंडोबाला काही घरांमध्ये याच नवरात्रीच्या काळात घटी ब बसवलं जातं, पण खंडोबाची जी नवरात्र असतं, जी चंपाषष्ठीच्या वेळेस असते, तर त्यावेळेस तो खंडोबाचा जो घट आहे तर म्हणजेच खंडोबाचा टाक हा घटी बसवायचा असतो. तर ही चूक एक प्रामुख्याने टाळायची आहे. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे या नवरात्रीच्या काळामध्ये घरामध्ये जे भक्त असतात तर त्यांनी देवीची संपूर्णपणे पूजा केली पाहिजे, तरच आपल्याला संपूर्ण ह्या नवरात्रीचं फळ मिळत असतं. नवरात्रीच्या दरम्यान उपवास जर शक्य असेल तर आवर्जून उपवास करायचा असतात. त्यामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ हे संपूर्णपणे खाऊ शकतात. त्यामध्ये तुम्ही फळांचे सेवन करू शकतात, त्यामध्ये तुम्ही कोणतेही फळं खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकतात आणि त्याचबरोबर दुधाचे पदार्थ खाऊ शकतात. जर उपवास करत असाल तर तुम्ही जे शिंगाऱ्याचं पीठ असतं ते खाऊ शकता. त्याचबरोबर या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. या काळामध्ये मानसिकदृष्ट्या मजबूत जर तुम्ही राहिलं तर आपल्या इंद्रियांवरती आपल्याला नियंत्रण ठेवून ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं. लसूण आणि कांदा खाणं टाळायचं असतं. मीठ खाणं शक्यतो करून या दिवसामध्ये टाळलं जातं. मांस आणि अंडीचं सेवनसुद्धा या दिवसांमध्ये टाळलं जातं. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही खूप देवीची सेवा करताय, तिची उपासना करताय, पण या नवरात्रीमध्ये चुकूनसुद्धा आपल्या घरामध्ये अस्वच्छता राह राहता कामा नये, कारण देवी त्याच ठिकाणी राहते ज्या ठिकाणी स्वच्छता असते. त्यामुळे या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करून घ्यायची आहे. आपल्या घराच्या घरामध्ये ज्या काही बंद पडलेल्या, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला नवरात्रीच्या अगोदरच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यानंतर घर हे नव नवरात्रीमध्ये नऊ दिवस संपूर्णपणे गंगाजल किंवा गोमूत्राने पवित्र करत राहायचं आहे. आता जर तुम्ही घरामध्ये घट बसवलेला असेल आणि जर तुम्हाला सुतक पिरियड्स आलं तर देवीच्या त्या घटाची पूजा ही दुसऱ्याकडनं करून घ्यायची आहे, पण तसंच ते ठेवायचं नाही आहे. अखंड दिवा तुम्हाला लावायचा असतो. तुम्ही जर संकल्प केला तर अखंड दिवा हा नऊ दिवस विझणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. जर पुरुष असतील तर त्यांनी या दिवसामध्ये दाढी कटिंग वगैरे करू नये. महिला असेल तर त्यांनी आपले केस वगैरे कापू नये. त्यामुळे नवरात्रीच्या अगोदरच तुम्हाला आपली दाढी कटिंग वगैरे करून घ्यायची असते. महिला असेल त्यांना जर केस कापायचे असेल तर त्याच्या अगोदरच कापून घ्यायचे असतात. या नवरात्रीमध्ये देवीची तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. मग तुम्ही एक, तीन, पाच, सात, अकरा जमेल तितक्या वेळेमध्ये तुम्ही हा पाठ करू शकता. शक्य झालं तर नऊ पाठ आवर्जून करावे. रोज एक पाठ करायचा असतो, म्हणजे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचं पुस्तक हे आपल्याला या काळामध्ये रोज वाचायचं असतं. यामुळे आपल्या कुलदेवीचा कुलाचार सुद्धा आपल्याकडनं होत असतो. तर हे सर्व नियम आपल्याला या नवरात्रीमध्ये पाळायचे असतात. त्याचबरोबर या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याकडनं कोणत्याही जीवाला मारहाण होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची वाईट दुष्क वाईट जे कर्म आहे तर ते करायचे नाहीत. वाईट कर्म म्हणजे काय, तर जे मुके जनावरं असतात बघा, गाय, कुत्रा, मांजर यांना मारहाण करायची नाही. आपल्या घरातील वयोवृद्ध जे आहे तर त्यांचा आपल्याला मान ठेवायचा आहे, चुकूनही त्यांचा अपमान करायचा नाही. आपल्या वडीलधाऱ्यांचा अपमान करायचा नाही, कारण तुम्ही देवीची सेवा करणार आणि ह्या जे लोक असतात म्हणजे आपले वडीलधारे असतात तर त्यांचा जर आपण अपमान केला तर त्या सेवेचं कोणतंही फळ आपल्याला मिळणार नाही. या नवरात्रीच्या काळामध्ये जर तुमच्या दारावरती कोणी आलं मागण्यासाठी तर त्याला रिकाम्या हाती चुकूनही पाठवू नका. शक्य असेल जे जे असेल तुमच्याकडे ते तुम्ही दान करू शकता, अन्नदान, वस्त्रदान, पैशांचं दान. पण देवी ही कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येईल हे आपल्यालाही माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या चुका प्रामुख्याने टाळायच्या असतात. त्याचबरोबर जर घरामध्ये घट बसवलेला असेल तर त्या घटाची व्यवस्थितपणे आपल्याला काळजी घ्यायची असते. रोज नवरात्रीच्या नऊ माळा आपल्याला देवीला अर्पण करायच्या असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे नवरात्रीचे नऊ दिवस जे आहेत तर ते घालवायचे आहेत. तर ह्या संपूर्ण नियमांचं पालन करून जर तुम्ही नवरात्री जर साजरी केली तर नक्कीच देवी आईची आपल्या घरावरती कृपा होईल. आणि तुम्ही म्हणतात ना की मी खूप सेवा करते, उपाय करते, तरीही मला त्याचं फळ मिळत नाही, कारण ह्या चुका आपल्याकडनं होतात, त्यामुळे त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही ह्या चुका टाळा, नक्कीच तुमच्यावरतीही देवी आई ही प्रसन्न होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.